नंदापूर इथं दिव्यांगांना पाच टक्के निधीतून किराणा वाटप ग्रामपंचायत कार्यालयातून दिव्यांगांना घरपट्टीतून पन्नास टक्के माफ करणार नंदापूर ग्रामपंचायत कार्यालयाचे ग्रामसेवक शेखर डीजे दिव्यांगांसाठी ग्रामपंचायत कार्यालयात पाच टक्के निधीतून खर्च करायला लागते त्या पार्श्वभूमीवर आज दिनांक चार जुलै रोजी दुपारी बारा वाजेच्या दरम्यान दिव्यांगांना निधी न देता किराणा हित वाटप करण्यात आले यावेळी प्रमुख उपस्थिती सरपंच दत्तू बबन कुरधणे उपसरपंच रामदास खरात अपंग प्रहार आंदोलनचे कार्य अध्यक्ष शंकर शिरगुळे तालुका अध्यक्ष नागराज अबेलवादे दिव्यांग आघाडीचे सामाजिक का कार्यकर्ते राहुल मुळे विलास टेकाळे सुदर्शन उबाळे कैलास सोळुंखे पूनमखरात खरात लक्ष्मी चव्हाण अश्विनी उबाळे राधाबाई कुर्धणे सविता खरात आदींची उपस्थिती होती यावेळी नंदापूर ग्रामपंचायतचे शेखर डीजे म्हणाले दिव्यांगांना घरपट्टी पाणीपट्टीमधून पन्नास टक्के सवलत देणार असल्याचे ग्रामपंचायत कार्यालयाचे ग्रामसेवक शेखर डीजे यांनी सांगितले यावेळी प्रहार अपंग क्रांती आंदोलनाचे कार्याध्यक्ष शंकर शिरगुळे म्हणाले दिव्यांगांना ग्रामपंचायत कार्यालय अंतर्गत पाणीपट्टी घरपट्टी पन्नास टक्के माप आहे दिव्यांगांना दोनशे फूट जागा उपलब्ध आहे त्यामध्ये काटेकोरपणे पालन करावे अशी मागणी प्रहार अपंग क्रांती आंदोलनाचे कार्याध्यक्ष शंकर शिरगुळे यांनी ग्रामपंचायत सदस्यांकडे केली आहे दिव्यांगांना काय वाटप केलेले आहे आज दिव्यांगांना पाच टक्के निधीतून आपण किराणा किटचे जीवनावश्यक वस्तूचे वाटप आपण केलेले आहे कशा पद्धतीने वाटप झाले त्यांना पाच टक्के निधी मधून दिव्यांगाचा खर्च हा करावा लागत असतो त्या निधीतून आपण त्यांना किराणा साहित्याचे वाटप केले काय काय का वाटप केलेले याच्यामध्ये जीवनावश्यक ज्या वस्तू आपल्या म्हणजे किराणा साखर पत्ती तेलाची चिकण परत खाद्यपदार्थ याचं वाटप केलेले आपण मला सांगा दिव ग्रामपंचायत अंतर्गत दिव्यांग अनेक योजना आहे पाच टक्क्यांना याच्यामध्ये आहे की घरपट्टीमध्ये त्यांना पन्नास आपण सवलत सुद्धा देऊ शकतो हे त्यांच्यामध्ये दिलेली सवलत नाही आता याच्यानंतर आपण त्यांना पन्नास टक्के करामध्ये सवलत देऊया आपलं माझं शेरकर डीजी ग्रामसेवक ग्रामपंचायत नंदभा तीन वर्षांना हा ना चुकता ते प्रोग्राम आपल्या ग्रामपंचायतच्या मार्फत वाढतात आणि दिव्यांगाचा पाठ्यक्रिती खर्च करतात त्याबद्दल मी आमच्या प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलन या संघटनेच्या वतीने ग्रामसेवक सरपंच व त्यांच्या ग्रामपंचायती पूर्व सदस्य बॉडी यांचं मी अभिनंदन करतो आणि खरच जसं हे पाच टक्के निधी आपण ना चुकता सातत्य तीन वर्षांना करतात त्याबद्दल आपला अभिनंदन आणि अशा अनेक दिव्यांग बांधवांसाठी जे योजना आहेत त्याचही तुम्ही काटेकोरपणानं अंमलबजावणी करा जसं सुशिक्षित बेरोजगार दिव्यांग बांधव त्याला दोनशे एक्वेअर फीट जागा व्यवसाय करण्यासाठी ती एक योजना ग्रामपंचायती मार्फत राबवली जाते त्यानंतर दिव्यांग आंदोलन कर टॅक्स टॅक्स याच्यामध्ये सवलत आहे त्या अशा योजना आपण राहावं असं ह्या सगळ्याच्या वतीने मी आपल्याला एक विनंती करतो आणि जे जे ग्रामसेवक आपल्या संपर्कामध्ये त्यांनाही तुम्ही विनंती करा की बाबा जो दिव्यांग तरी ज्याला दोन हाताने ज्याला दोन डोळे नाही त्याला दोन पाय नाही की त्याच्यासाठी पाच टक्के निधी खर्च करण्याची तरतूद आहे त्याच्यासाठी राज्य शासनाच्या गाईडलाईन्स केंद्र शासनाच्या गाईडलाईन पण काही बदमाश ग्रामसेवक काही नालायक ग्रामसेवक राणीपूर्वक ते खर्च करत नाहीत अशा ग्रामसेवक तुम्ही तुमच्या सरपंचमध्ये संपर्क संपर्कामधले जे काही सरपंच असतील तुमचे सहकारी असतील त्यांनाही विनंती करा की हा निधी खर्च करायसाठी त्याला बी तुम्ही प्रोत्साहित करा त्याला विनंती करा आणि इथं आम्हाला बोलण्याची संधी दिली या सगळ्या आपण जो बांधवाचे आभार मानतो तुमचे आभार मानतो येणाऱ्या काळामध्ये आम्ही तुमच्या सुखांच्या काही बघिणी आहेत आमच्यात की आता त्या बघिणीसाठी बहीण लाडकी योजना आहे त्याच्यासाठी सगळ्यांना आपलं डोमिशनल आपलं उत्पन्न जे काही कागदपत्र असतात ते त्याची कार्य कार्यमर्यादा वाढली आता आपण एकतीस जुलैपर्यंत केली त्याच्यामध्ये उत्पन्नाची आठवी आपण रद्द केली आणि त्या सगळ्यांना त्या योजनेचा लाभ घ्यावा माझ्या शब्दाला इथे विराम देतो इथं थांबतो जय हिंद जय भारत जय संविधान